आज आपण साऊथ इंडियन पद्धतीने सांबर तयार करणार आहोत. एवढं सारं सांबर तयार करण्यासाठी फक्त एवढीच मुगाची डाळ वापरून आपण खूप सारं सांबर बनवलेलं आहे. यासाठीची सिक्रेट पद्धत जाणून घेण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. खूप साऱ्या टिप्ससहित आणि ट्रिकसहित रेसिपी तुमची सोबत मी शेअर केलेली आहे, त्यामुळे तुमची पहिल्याच प्रयत्नामध्ये अशा पद्धतीचं परफेक्ट सांबर बनवून तयार होणार आहे. या सांबरचा तुम्ही रंग पाहू शकता, स्ट्रक्चर पाहू शकता, अगदी परफेक्ट असं आलेलं आहे आणि ही सांबर चवीला देखील खूप छान असं झालेलं आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि कविताज किचनमध्ये फक्त रेसिपी बनवली जात नाही, तर रेसिपी भरपूर टिप्ससहित प्रमाणबद्ध साहित्य प्रमाण अगदी अचूक सांगून तयार होणारी रेसिपी किती प्रमाणात तयार होणार आहे अशा सर्व बाबी मी सांगत असते. त्यामुळे कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील 5ही दिवस माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. चमचमीत सांबर आपलं बनवून तयार झालेलं आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण साऊथ इंडियनची पद्धत जाणून घेऊन परफेक्ट 3 ते 4 लोकांना पुरेल एवढं सांबर तयार करत आहोत. त्यासाठी अगदी पाववाटीलाही कमी एवढी मुगाची डाळ घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही मुगाच्या डाळीमध्ये मसूरची किंवा तुरीची डाळ देखील वापरू शकता. आता ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 2 डाळी मिक्स करून देखील तुम्ही घेऊ शकता. डाळ 1 ते 2 पाण्यानेच स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये 1 ग्लास एवढं पाणी टाकणार आहोत. आता आपण ही कुकरमध्ये शिजवून घेत आहोत, त्यामुळे मी पाण्याचा वापर थोडासा कमी केलेला आहे. 1 ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत पाव चमचा हळद. त्यानंतर आपण हिंग टाकणार आहोत. हिंग आपण अर्धा चमचाला थोडासा कमी एवढा टाकलेला आहे. यामुळे आपल्या या सांबारला चव देखील छान येते. आता झाकण लावून आपण 1 ते 2 शिट्ट्या करून ही डाळ छान अशी शिजवून घेणार आहोत. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण यासाठी ज्या भाज्या आहेत त्यांची पूर्वतयारी करून घेतलेली आहे. यामध्ये आपण कढीपत्ता घेतलेलाच आहे, त्याचबरोबर आपण काही भाज्यांमध्ये वाटाणा घेतलेला आहे, त्याचबरोबर बटाटा घेतलेला आहे. त्यानंतर आपण शेवग्याच्या शेंगा देखील आणि टोमॅटो घेणार आहोत. त्याचबरोबर आपण या ठिकाणी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तसेच याशिवाय तुम्ही वांगी वगैरे इतर देखील वापरू शकता. या ठिकाणी हा सांबार मसाला कसा तयार करायचा याची रेसिपी मी या अगोदर तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे, तुम्ही ती पाहू शकता. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. फक्त हा मसाला तयार करताना मी उडीद डाळ, त्यानंतर हरभरा डाळ, त्याचबरोबर थोडेसे धने आणि त्याचबरोबर मी ओलं खोबरं घातलेलं नाही, त्यामुळे मी तेवढं आता या ठिकाणी भाजून घेत आहे. राहिलेल्या सर्व सुक्या जिन्नस ज्या आहेत त्या भाजून मी या ठिकाणी हा मसाला या अगोदर तयार करून घेतला होता. मसाला शक्यतो थोड्या क्वांटिटीमध्येच तयार करा, जेणेकरून त्याचा स्मेल हा त्यामध्ये टिकून राहतो. आता सर्व जिन्नस आपण व्यवस्थित अशा भाजून घेतलेल्या आहे. यामध्ये चिंच टाकलेली आहे. तुम्ही हवं तर चिंचेचा कोळ सेपरेट देखील करून घेऊ शकता. या ठिकाणी ओलं खोबरं देखील मी वापरलेलं आहे आणि त्याची छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे.
आता आपण पातेल्यामध्ये सांबर बनवत आहोत. पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे. या ठिकाणी मी कांद्याचा आज वापर करणार नाही आहे, तुम्ही हवं तर कांदा देखील वापरू शकता. आता या ठिकाणी आपण मोहरी तडतडल्यानंतर जिरं, अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण हळद टाकलेली आहे. आता सर्व जिन्नस लो फ्लेमवर छान अशा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर आपण सांबर मसाला घेतलेला आहे. साधारणतः आपण 1.5 चमचा एवढा सांबर मसाला टाकलेला आहे. या सांबर मसाल्यामध्ये मी काश्मीरी लाल मिर्च वापरलेली आहे, त्यामुळे आपल्या सांबरला छान असा कलर येणार आहे. तुमच्याकडे जर रेडीमेडचा सांबर मसाला असेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिर्च पावडर अर्धा चमचा टाका, जेणेकरून छान अशी रंग तुमच्या या सांबरला येईल. यामध्ये आपण भाज्या ॲड करत आहोत. सुरुवातीला आपण यामध्ये बटाटा टाकलेला आहे, त्याचबरोबर टोमॅटो आणि वाटाणा टाकलेला आहे. याशिवाय वांगी वगैरे इतर भाज्या देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. आता सर्व भाज्या या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा परतवून घेणार आहोत. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा मी लोच ठेवलेला आहे. भाज्या शिजण्यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि मध्यम गॅसवर छान अशा आपण या भाज्या 90 ते 95% शिजवून घेणार आहोत, कारण आपण डाळीला देखील नंतर उकळी आणणारच आहोत, त्यामध्ये राहिलेल्या थोड्या भाज्या शिजणार आहे. त्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपला मसाला हा जळू नये यासाठी. आणि यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर व्यवस्थित या भाज्या शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल आपली डाळ देखील तोपर्यंत व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता आपण ही डाळ छान अशी फेटून घेणार आहोत. छान अशी हटवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित स्मूथ अशी करून घ्यायची आहे. हे पहा, डाळ छान अशी आपली हटून झालेली आहे. आता आपण ही साईडला ठेवून देणार आहोत. आपल्या भाज्या देखील अगदी व्यवस्थित अशा शिजलेल्या आहे. तुम्ही पाहू शकाल साधारणतः 7 ते 8 मिनिटांमध्ये या भाज्या व्यवस्थित अशा शिजवून तयार होतात. आता आपण ग्रेव्हीचं जे वाटण करून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकलेलं आहे. आता या ठिकाणी सुका सांबर मसाला करण्यासाठी मी जे जे इन्ग्रेडियंट्स वापरलेले नव्हते तेच फक्त इन्ग्रेडियंट्स या ठिकाणी मी भाजून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता ही जी ग्रेव्ही आहे आपण ती 2 ते 3 मिनटं हाय फ्लेमवर व्यवस्थित अशी परतवून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण आवश्यकतेनुसार गरम पाण्याचा वापर करत आहोत. आता साधारणतः आपण 2 ते 3 लोकांना पुरेल एवढं सांबर तयार करत आहोत. आणि साऊथ इंडियनमध्ये जे सांबर बनवलं जातं त्याची कन्सिस्टन्सी ही थोडीशी पातळ अशी असते, त्यामुळे त्या पद्धतीचं आपल्याला सांबर बनवायचं आहे. त्यामुळे आपण कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी यामध्ये आणखीन थोडंसं पाणी वापरणार आहोत. आता आपण शिजवून घेतलेली जी डाळ होती ती टाकलेली आहे आणि यामध्ये आता आवश्यकतेनुसार आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत.
हे पहा, तुम्ही पाहू शकाल अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी झालेली आहे, परंतु ते उकळल्यानंतर आणखीन थोडंसं घट्ट होणार आहे, त्यामुळे आणखीन थोडंसं पाणी मी वापरलेलं आहे. त्याचबरोबर भाज्या शिजण्यासाठी आपण अगोदर काही मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे आता फक्त अर्धा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये गूळ टाकत आहोत. या ठिकाणी गूळ हा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स आहे आणि चिंच आणि गूळ याची तुम्ही सेपरेट कोळ देखील करून घेऊ शकता. चिंच गुळाचा तो देखील यामध्ये ॲड करू शकता. आता यामध्ये आपण टाकत आहोत खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि छान असं मिक्स करून देणार आहोत. हे पहा, अगदी छान असं आपलं हे सांबर तयार होत आहे. त्याचा रंग, स्ट्रेक्चर पाहू शकता. त्याचबरोबर या सांबरचा वास देखील खूप छान असा येत आहे. आता या ठिकाणी आपण 5 ते 6 मिनटं व्यवस्थित अशी याला दणदणीत उकळी काढून घेणार आहोत आणि त्या ठिकाणी गॅस बंद करणार आहोत. अशा पद्धतीची सांबरमध्ये तुम्ही फोडणी देखील देऊ शकता, परंतु मी या ठिकाणी फोडणी दिलेली नाही आहे. हे पहा, आपलं सांबर 5 ते 7 मिनटानंतर झाकण ठेवून व्यवस्थित अशी आपण दणदणीत उकळी केल्यानंतर 5 मिनटं झाकण ठेवलं होतं आणि सांबर आपलं तयार आहे. आता आपण सांबर हे एका पातेल्यामध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवते. वाव, अतिशय छान असं सांबार तयार झालं आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबसोबत ऑलवर नक्कीच क्लिक करा. ऑलवर क्लिक केल्यामुळे प्रत्येक रेसिपी तुम्हाला माझी पाहायला मिळेल. तुम्ही जर ऑलवर क्लिक केलं नाही तर प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येणार नाही. त्यामुळे बेल आयकॉनवर प्रेस केल्यानंतर ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील 5ही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. याशिवाय उद्याच्या रविवारच्या सुट्टीसाठी सकाळी नाश्त्यासाठी या सांबरसोबत इडली देखील कशी तयार करायची हे देखील मी तुम्हाला याची रेसिपी उद्या सकाळी अपलोड करणार आहे. त्यामुळे ती उद्या माझ्या चॅनलवर 9 वाजता पाहायला विसरू नका. हे पहा, सांबर आपला तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.